माजी विरोधी पक्षनेते अप्पासाहेब चौगुले यांनी भाजप सदस्यत्वाचा राजीनामा दिला असून त्यांनी आमदार सुभाष देशमुख यांच्या कार्यपद्धतीवर जोरदार टीका केली आहे.
महापालिकेचे माजी विरोधी पक्षनेते तथा जुळे सोलापूर भागातील भाजपचे ज्येष्ठ नेते अप्पासाहेब चौगुले यांनी भाजपच्या सदस्यत्वाचा राजीनामा शहर अध्यक्ष नरेंद्र काळे यांच्याकडे दिला. त्यानंतर सायंकाळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. दक्षिण विधानसभा मतदारसंघातून आमदार सुभाष देशमुख यांना भाजपनं उमेदवारी देऊ नये अशी मागणी भाजपच्याच माजी नगरसेवकांनी केली होती. त्यानंतर माजी विरोधी पक्षनेते अप्पासाहेब चौगुले यांनी भाजपमध्ये जुन्या निष्ठावंत अभ्यासू कार्यकर्त्यांची कदर नाही, त्यांना स्थान नाही, विचारात घेतलं जात नाही. आमदार सुभाष देशमुख यांच्या कार्यपद्धतीला कंटाळून आपण भाजप पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा देत असल्याचं जाहीर केलं. यामुळं भाजपला हा मोठा धक्का मानला जात आहे. राजीनाम्याची प्रत प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडेही मेलद्वारे पाठवली असल्याचं अप्पासाहेब चौगुले यांनी स्पष्ट केलं. हद्दवाढ भागात तीस वर्षांपूर्वी भाजपची पहिली शाखा सुरू केली, पक्ष वाढवला. दरम्यानच्या काळात नगरसेवक आणि विरोधी पक्षनेतेपदही भूषवलं. पक्षवाढीसाठी मोठा संघर्ष केला. या परिसरात बूथ यंत्रणा सक्षम केली होती. पक्षापेक्षा नेत्यांना स्वतःचं राजकारण आणि गटबाजी महत्त्वाची वाटते. अशा परिस्थितीत काम करणं अवघड आहे. आमदार सुभाष देशमुख यांच्या कार्यपद्धतीला मी कंटाळलो. त्यांनी पक्षात स्वतःचा एक पक्ष स्थापन केला असल्याची स्थिती आहे. निष्ठावंत कार्यकर्त्यांना स्थान नाही असा आरोपही चौगुले यांनी केला. स्वाभिमान गहाण ठेवून काम करणं मला शक्य नाही. आमदार देशमुख हे पक्षाचे नव्हे तर लोकमंगलचे नेते आहेत असंच वाटतं. माझ्यासारख्या अनेक जुन्या कार्यकर्त्यांचा विचार केला जात नाही असा आरोप अप्पासाहेब चौगुले यांनी केला.
सुभाष देशमुख हे पक्षामध्ये एक पक्ष स्थापन केलेले, तिथं कार्यकर्त्यांना स्थान नाही, तिथं त्यांच्या कर्मचाऱ्यांना स्थान आहे. त्यामुळे अशा पद्धतीनं जर भारतीय जनता पक्ष जर एखाद्याच्या दावणीला बांधून जर कार्य करत असेल तर अशा तिथं आम्ही आमच्यासारख्या स्वाभिमानी स्वाभिमान गाठ देऊन आम्ही काम कसं करायचं? आम्हाला वाईट वाटतं, आमचं मन आमचं मन दुखलं जातं. आणि आणि काल परवा कोण कुठल्या आता ज्याचा त्याचा प्रश्न आहे, कोण कुठल्या पक्षात जावं यावं ह्या तो हा भाग वेगळा आहे. पण कालच्या कालच्या लोकांनी येऊन भाजप आम्हाला सांगायला लागल्यावर थोडं आणखी वाईट वाटतं. भाजप काय असतं, भाजप काय नाही, तीस वर्षापासून प्रवास केलो म्हणून आम्ही थोडं चांगल्या प्रकारे समजलो, समजू शकतो, सांगू शकतो, तरी यांचं ऐकतो. चला शेवटी आमचाच पक्ष आहे, आले स्वागत आहे, पक्ष वाढीसाठी ह्या गोष्टी गरजेच्या असतात. पण नको ते लोक, नको ते लोक, चुकीची लोक, चुकीची माणसं आणि शिस्तबद्धतेला बाधा, पक्षाच्या ध्येय धोरणाला सोडून दिलेले लोक आणि फक्त स्वतःच्या राजकारणासाठी जर पक्षाचा वापर होत असेल तर अशा लोकांवर काम करणं फार मुश्किल होईल.
या पत्रकार परिषदेला प्राध्यापक डॉक्टर संतोष मेटकरी उपस्थित होते.